बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो मी तुम्हाला. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये धाराशिव शहर पोलिसांनी शहरामध्ये रूट मार्च काढलेला आहे आणि याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. सुरुवातीला आपण तो रूट मार्चचा व्हिडिओ पाहू आणि त्याच्यानंतर या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शकील शेख आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे मी, त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवणार आहे मी. त्यापूर्वी सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर्ष तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता शहरातच आहे. नेमकं इथं रूट मार्च निघालेला आहे, कसा रूट मार्च आहे याचा व्हिडिओ आहे आमच्याकडे, थेट पाहूया आपण. चला बघा, शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला, पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी, पोलीस सतर्क झालेले आहेत. येणारे सण उत्सव जे आहेत ते सण उत्सव शांततेत पार पडावे म्हणून या शहरामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढलेला आहे. आता या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शकील शेख आपल्यासोबत आहेत, पाहूया आपण त्यांची थेट प्रतिक्रिया. काय सांगाल, काल शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला, काय कारण होतं?
कारण म्हणजे सध्याला आज रोजी रंगपंचमी आहे, त्यानिमित्त तसेच आगामी येणारे सर्व सण ज्यामध्ये ईद आहे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, आगामी जेवढे सण आहेत त्यानिमित्ताने शहरामध्ये शांतता राहावी, लोकांमध्ये एक भयमुक्त वातावरण राहावं या कारणामुळे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब संजय जाधव साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक आमना मॅडम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, पोलीस स्टेशनचे तसेच होमगार्ड तसेच एस आर पी एफ यांच्या मदतीने शहरामध्ये आम्ही अ, रूट मार्च काढलेला आहे की लोकांमध्ये भयमुक्त वातावरण राहावं आणि शांततेत सर्व सण साजरे व्हावे या नि अ, या कारणास्तव आम्ही सदरचं अम, रूट मार्च घेतलेला आहे.
काय संदेश कराल तुम्ही लोकांना?
लोकांना हेच आहे की बा आपण अ, शांततेत अ, साजरा करावा आणि जे कोणी समाजकंटक आहेत, कोणी शांतता बिघडवू इच्छितात किंवा कोणाला शांतता रा अ, राहू नये असं वाटते, त्या लोकांना एक अ, चपराक राहावी त्यांच्यावर. अ, कोणी काही असं पुढे येऊन अ, लोकांना धमकी वगैरे, कोणी काही अ, कोणत्या घटना काही करतात, अ, शा अशांतता व्हावी, शांतता राहू नये असं काही लोकांचं मत असते. त्या लोकांना आम्ही हे दाखवून देऊ इच्छितो की आम्ही सर्व अ, लोकांच्या पाठीशी आहोत. कोणी शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.
अच्छा, त्या त्या गुन्हेगार लोकांवर काही कोण गुन्हेगार लोक असतील अशा लोकांवर नजर आहे तुमची?
आम्ही नजर आहे, त्यांना प्रतिबंधक पण केलेलं आहे आणि प्रतिबंध आम्ही परत करणार आहोत. जे जे यापूर्वीचे असे काही गुन्हे केलेले आहेत त्यांना आम्ही अ, प्रतिबंध करणार आहोत आणि अ, अशा काळामध्ये जर आणखी कोणी काही केलेला करत असताना आढळून आलं तर आम्ही ताब्यात घेऊ. परिणामी आम्ही त्यांना हद्दपार करू, त्यांच्याविरुद्ध आम्ही सक्त कारवाई करू.
अच्छा, तुम्ही काल रूट मार्च करला, किती कर्मचारी होते, कोणत्या मार्गाने, किती शहरामध्ये कुठं कोणत्या विभाग भागात काढला होता?
शहरामध्ये आम्ही पोलीस स्टेशनहून अ, कलेक्टर बंगला, त्यानंतर अ, काळा मारुती चौक, माऊली चौक, आझाद चौक, विजय चौक आणि अ, शम्स चौक आणि धाराशिव मर्दिनी कमान, देशपांडे स्टँड, अ, पाथरूड चौक, त्यानंतर येऊन ते विसर्जन केलेलं आहे. त्यामध्ये अ, शंभर एक अ, अंमलदार हजर होते, ज्याच्यामध्ये होमगार्ड पन्नास आणि अ, तीस एक एस आर पी एफचे अधिकारी आणि अंमलदार, तसेच पोलीस स्टेशनचे वीस अ, अधिकारी आणि अंमलदार आम्ही हजर होतो.
बघा, मी तुम्हाला उस्मानाबाद धाराशिवच्या शहर पोलिसांनी जे रूट मार्च काढला होता त्याचा सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे. आम्ही सुद्धा आवाहन करतो, येणारे सण उत्सव जे आहेत ते सर्व जाती धर्माच्या लोकांनी भाईचारा राखून आनंदोत्सव साजरा करावा. बंधुभावाचं प्रेम जे आहे हे कायम ठेवण्याची आम्ही सुद्धा तुम्हाला विनंती करतोय. येणारे सण उत्सव जे आहेत ते साजरे शांततेत पार पडावे म्हणून शहर पोलिसांनी रूट मार्च काढलेला होता शहरामध्ये. मी तुम्हाला सर्व व्हिडिओ आणि या शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक शकील शेख यांनी जे आवाहन केलेलं आहे मी ते सुद्धा सर्व त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
घडामोडी, नवीन बातम्या.
सत्तावीस तारखेला सर. भवानी चौक. ते महादेवाचं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे ना सर, चालू होतं.